नमस्कार, आज आपण या नॅपकिनचा उपयोग करून एक्सरसाइज बघणार आहोत. अशा प्रकारे या नॅपकिनचा देखील आपण उपयोग करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. दोन्ही पायांमध्ये 1 फूट अंतर किंवा कमरेएवढं अंतर घ्या आणि नॅपकिनची दोन्हीही टोके आपल्याला पकडायचे आहेत. याप्रमाणे नॅपकिन तुम्ही हातामध्ये पकडा आणि लॅटरल बेंडिंग या ठिकाणी करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही 10 काउंटपासून सुरुवात करू शकता. हळूहळू हा काउंट वाढवू शकता. व्यवस्थित एकदम झटक्याने एक्सरसाइज करायचा नाही आहे, सडन मुवमेंट करायची नाही आहे, सावकाश मुवमेंट करायची आहे. खूप छान यामध्ये आपल्याला लॅटरिंग स्ट्रेचिंग होणार आहे, तुम्ही अनुभव करू शकता. अशा प्रकारे तुम्ही या अशा नॅपकिनचा उपयोग करून एक्सरसाइज करा आणि साईडची चरबी, साईडच्या आपल्या पोटाची चरबी, वेस्टची चरबी कमी करू शकता. श्वास घेत एका साईडला आपल्याला उजव्या बाजूला सुरुवातीला बेंड करा, लॅटरल बेंड होल्ड करा आणि मग सावकाश परत श्वास सोडत सेंटरला या. परत एकदा श्वास घेत सावकाश डाव्या बाजूला झुका, थोडा वेळ होल्ड करा आणि श्वास सोडत परत ओरिजिनल पोझिशनला या. अशा प्रकारे या नॅपकिनचा उपयोग करून तुम्ही एक्सरसाइज करू शकता.